शक्तीपीठसाठी कोल्हापुरात विरोध केला, परंतु सांगली जिल्ह्यातले शेतकरी आता पुन्हा पहिल्यांदा रक्तानं पचलेले आहेत, आता फाशी लावून घेऊन असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचा शक्तीपीठसाठी विरोध आहे, यावर तुम्ही काय बोला?
नाही, kolhapur जिल्ह्यामध्ये विरोध होता, आपण त्यामुळं तो आम्ही जे भूमी संपादन आहे ते रद्द केलेलं आहे. आता सांगलीचे लोक असतील, तुमच्या भावना खाडे साहेब मुख्यमंत्र्यांना पुढे मांडतील.
पण शेतकरी आज टोकाची भूमिका घेतात. त्या
नाही, खाडे साहेब आहेत ना, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते मांडतील ना.
नाही नाही kolhapurमध्ये म्हणते, पण kolhapurमध्येच आता पुढच्या गुरुवारी राज्यव्यापी परिषद घेतली कारण kolhapurमध्ये विरोध नाही असं म्हणतात, पण मोठ्या प्रमाणात
ऐंशी गाव आहेत टोटल, ऐंशी गाव kolhapur.
kolhapurमध्ये भूमी संपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे. आज शक्तीपीठ मार्ग kolhapurातून जाणार नाही. आता नवीन काय अलाइनमेंट करणार आहेत काय आहेत ते काय आता आमच्यासमोर आलेलं नाही. ते समजा
महत्वाचा प्रश्न आहे.
जोडायचा कसा kolhapurला मध्ये घेतात, जोडणार कसा तो शक्तीपीठ महामार्ग?
kolhapurला
नाही, हे बघा, सांगलीला आता रोड होणार आहे kolhapur हायवेला, हायवे लागला, हायवेचं जायचं संकेश्वर मार्गे गोवा, गोव्याला जायची चिंता आपल्याला का?
म्हणजे तो येणार आहे सांगलवाडीपर्यंत, सांगलवाडीपर्यंत इकडे येणार आहे, इकडून तो रस्ता kolhapurला जोडला जातो ना.
हे बघा, आता जो रस्ता आलाय सोलापूरवरून तो थेट आता नवीन आता तुमचं kolhapurपर्यंत जाणार आहे. kolhapurला हायवेला जोडणार, तो हायवेला जोडायचं तर डाव्या बाजूला वळायचं.
नाही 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 तिकडे नाही आहे, इकडे
नाही, आपलं गोव्याला जायचंय ना,
गोव्याला इकडे नाही आहे.
अहो, शक्तीपीठ देवांसाठी केलंय, देवांसाठी केलंय.
गोवाच महत्वाचं नाहीये सर,
आपल्याला गोव्याला जायचं ना.
शक्तीपीठ शक्तीपीठला गोव्याला जाण्यासाठी kolhapur हाच त्यांच्यासमोर पर्याय आहे.
शक्तीपीठ आणि गोव्यात फरक
तुम्ही म्हणता असं.
पर्याय आहे. kolhapurला नाही करता येत.
तुम्ही काय नाही, आम्ही व्यवस्थित त्यांना लाईन काढून दिलेली आहे.
तुम्हाला गोव्याला सोयीचं होईल असं kolhapur.
नाही नाही नाही.